Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. राहू येथील वाळू व्यावसायिक संतोष जगताप यांच्यावर झालेल्या गोळीबारात संतोष जगताप यांच्यासह दोन जण ठार. उरळीकांचन येथील घटना. उरळीकांचन, तालुका हवेली येथील हॉटेल सोनाईसमोर राहू, तालुका दौंड येथील वाळू व्यावसायिक संतोष संपतराव जगताप यांच्यावर 4 ते 5 जणांनी आज शुक्रवारी दिनांक 22 दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास गोळीबार केला. यात संतोष जगताप यांचा मृत्यू झाला. तर संतोष जगताप यांनी जखमी अवस्थेत प्रत्युत्तरात दाखल केलेल्या गोळीबारात एक हल्लेखोर ठार झाल्याचे पुढे आले आहे. तर 3 ते 4 जण पळून जाण्यास यशस्वी झाले आहेत. तसेच संतोष जगताप यांचा अंगरक्षक जखमी झाला असून त्यांच्यावर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. संतोष जगताप दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावरील हॉटेल सोनाईसमोर चर्चा करीत असताना रस्त्याच्या बाजूने आलेल्या 4 ते 5 जणांनी संतोष जगताप व त्यांच्या अंगरक्षकावर घातक हत्याराने हल्ला चढविला, तसेच गोळीबारही केला. यात संतोष जगताप व त्यांचा अंगरक्षक गंभीर जखमी झाले. तर जखमी अवस्थेत संतोष जगताप यांनी हल्लेखोरांना प्रत्युत्तर देताना गोळीबार केला. त्यात एक हल्लेखोर जागीच ठार झाला, तर उर्वरित पळून जाण्यास यशस्वी ठरले. जखमी संतोष जगताप यांना लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता संतोष जगताप यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. लोणी काळभोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास चालू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.